आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण या व्हिडिओमध्ये घटस्थापनेचा मुहूर्त, घटस्थापना कशी करावी, तसेच घट उगवत नाही, धान्य कुजते, घटाला बुरशी लागते व वास येतो, तसेच धान्य भरगच्च उगवावे म्हणून काय करावे हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तसेच सप्तधान्य म्हणजे काय आणि कुठले कुठले धान्य आपण घ्यावे, घटासाठी कुठली माती वापरावी, काळी की लाल, आणि जोगवा म्हणजे काय, जोगवा का मागितला जातो, थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. नवरात्रीमध्ये काही ठिकाणी जोगवा मागण्याची प्रथा आहे. हा एक प्रकारचा देवीचा उपासनेचाच एक भाग आहे. मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला किंवा नवरात्रात जोगवा मागितला जातो. परडीमध्ये देवी ठेवून किमान 5 घरी जाऊन मूठभर तांदूळ किंवा पीठ मागणे याला जोगवा असे म्हणतात. हे उपासक गळ्यात कवड्यांची माळ घालतात. अहंकाराचे विसर्जन करावे असा यामागचा हेतू असावा असे वाटते. एकनाथ महाराज यांनी या जोगव्यावरती एक भारूड रचलेले आहे. तर जोगव्याची आपण आरती म्हणतो बघा पौर्णिमेला, अनादि निर्गुणी प्रगटली भवानी. आरतीमध्ये जोगव्याचा उल्लेख आहे. नवरात्रीच्या 5व्या दिवसाला ललिता पंचमी असे म्हणतात आणि 8व्या दिवसाला महाअष्टमी किंवा दुर्गाष्टमी असे म्हणतात, तर 9व्या दिवसाला महानवमी असे म्हणतात. पहिल्या दिवशी कलश स्थापना होते. घटस्थापना करून 9 दिवस उपवास करतात आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन पूजा आणि कन्यापूजन करून व्रताची सांगता केली जाते. गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री सुरू होत आहे. सकाळी 6:07 ते 9:30 कलश स्थापनेचा म्हणजेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर 11:37 ते 12:23 अभिजित मुहूर्त अतिशय शुभ राहील. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही घटस्थापना करता येईल. जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर चांदीच्या, मातीच्या किंवा तांब्याच्या कलशामध्ये करू शकतात. घटस्थापना करताना लोखंडी किंवा स्टीलची भांडी वापरू नका. घटस्थापना करण्यापूर्वी मंदिराची स्वच्छता करावी. आता गंगाजल शिंपडून, गंगाजल जर नसेल तर साधं पाणी तुम्ही घेतलं, स्वच्छ पाणी जर घेतलं तरी चालेल. हे पाणी शिंपडून घटस्थापना स्थान शुद्ध करायचं. यानंतर हळदीपासून अष्टदल बनवून कलशामध्ये शुद्ध पाणी घेऊन त्यात लवंग, अक्षदा, हळद, नाणी आणि सुपारी आणि फुलं देखील टाकावी आणि त्यामध्ये विड्याची पानं किंवा आंब्याची पानं टाकावीत. आता कलशावरती कुंकवाने स्वस्तिक काढावी. शेवटी कलश स्थापित करताना देवी दुर्गेचे नामस्मरण करावे. घटस्थापनेसाठी जी माती लागते ती लाल किंवा काळी असावी. शक्यतो काळी माती घेत असतात. जर काळी माती तुमच्याकडे उपलब्ध होत नसेल तर लाल माती देखील चालेल. परंतु ही माती आणल्यानंतर अजिबात चाळायची वगैरे नाही. ती माती कोरडी असावी, थोडीशी त्यात जाडसर खडे असावेत. आता ह्या मातीमध्ये 7 प्रकारची धान्ये पेरतात. काही ठिकाणी ज्वारी, गहू घालतात, काही ठिकाणी गहू आणि मोहरी देखील घेतात. मोहरी का घेतात तर मोहरी ही पटकन उगवते, तिला काही जास्त पाणी लागत नाही किंवा ती पाणी देखील शोषून घेते, म्हणून मोहरी देखील टाकाल तर मोहरीचं पीक देखील खूप छान येतं. त्यामुळे मोहरी आणि गहू तुम्ही वापरू शकतात.
एका चौरंगावरती लाल कपडा अंथरायचा आणि त्या कपड्यावरती आपण देवीचा फोटो म्हणजे कुलदेवतेचा फोटो किंवा तुमच्याकडे जर मूर्ती असेल तुम्ही मूर्ती देखील ठेवू शकतात. तर या कुलदेवीसमोर आपण कलश मांडायचा आहे. मी प्रथमच सांगितलेले आहे त्यानुसार कलश मांडायचा आणि एका कोरटोपलीमध्ये माती घालायची, ती काळी असेल किंवा लालही चालेल. घटस्थापना झाल्यावरती त्या घट किंवा कलशाभोवती बारीक तांबडी माती पसरायची आणि त्या मातीमध्ये नवधान्य म्हणजे भात, गहू, जोंधळे, मका, मूग, हरभरे इत्यादी इत्यादी पेरावे आणि पुन्हा माती पसरावी. बारीक पसरवायची, खूप जाडसर थर नाही लावायचा, नाहीतर पीक उगवायला वेळ लागेल. आणि आपण जे धान्य आपण पेरणार आहोत, तुमच्याकडे ज्या पद्धती असेल 7 प्रकारचे धान्य घेत असेल तुम्ही ते घेऊ शकता किंवा काही ठिकाणी फक्त गहूच पेरले जातात किंवा जवस पेरले जाते, त्यानुसार आपण आपल्या परंपरेनुसार धान्य घ्यायचं आहे. आजकाल बाजारामध्ये सप्तधान्याची पुडी देखील मिळते, परंतु त्या पुडीमधून धान्य तर तुम्ही घेत असाल तर ते सुद्धा निवडून घ्या. त्यामध्ये काही पोचटसुद्धा धान्य असतात, ते घेऊ नका अजिबात. जे छान भरगच्च दाणे असेल तुम्ही तेच वापरा, त्यामुळे छान पीक येणार, म्हणजे आपल्या नवरात्रीचा घट खूप छान हिरवागार आणि दाटसर दिसेल. तर अशा प्रकारे आपण इथं काळजी घ्यायची आहे. धान्यसुद्धा खूप छान निवडून घ्यायचं आहे आणि हवं असल्यास तुम्ही ते 1 तासभर पाण्यामध्ये घालून ठेवू शकता, म्हणजे पाण्यामध्ये ते खूप छान फुगेल. आणि जे धान्य खराब असेल, जे पोचट असतील ते दाणे वर येतील पाण्याच्या आणि चांगलं धान्य जे असेल ते पाण्याच्या खाली राहून जाईल. जे टपोरे दाणे आहेत ना तेच आपल्याला पेरण्यासाठी घ्यायचे आहेत. ते दाण्यांमुळे अगदी दुसऱ्या दिवसापासून तुमच्या घटाच्या आजूबाजूला छान हिरवगार अंकुरित दाणे यायला सुरुवात होईल. 3 तारखेला जर आपली घटस्थापना आहे तर तुम्ही 2 तारखेपासूनच ही तयारी करून ठेवू शकतात. 2 तारखेला तुम्ही रात्रभर हे जे सप्तधान्य आहे ते पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहे आणि भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे दाणे वापरू शकता. असं केल्यामुळे धान्य दुसऱ्या दिवसापासून अंकुरित व्हायला सुरुवात होते, अजिबात वेळ लागत नाही. आणि तिसरं म्हणजे काही लोक काय करतात की रात्रीच हे धान्य जे असतं ना ते काळ्या मातीमध्ये कालवून ठेवतात. तसं न करता तुम्ही अगदी काळी माती जेव्हा तुमच्या कलशाच्या आजूबाजूला टाकाल ना तेव्हाच तुम्ही हे करा की त्याच्यातच धान्य पेरा. काळ्या मातीमध्ये जर ऑलरेडी तुम्ही जर धान्य कालवून ठेवलं आणि त्यावर कलश मांडला तर काय होईल की अर्ध धान्य हे कलशाच्या खाली राहून जातं, काही मातीच्या खालच्या टोकाला राहून जातं. मग त्यामुळे काय होतं की पीक यायला थोडासा वेळ लागतो. आता कलश स्थापन करताना काही लोक संध्यापात्रामध्ये करतात, तर काही दुर्डी असतात, दुर्डी म्हणतात किंवा त्याला कोरटोपली म्हणतात ते, किंवा केळीचं पान किंवा पत्रवाळी. तर यापैकी कुठलेही चालेल, तुमच्या रूढी परंपरेनुसार तुम्ही ते साहित्य घेऊ शकतात. जर तुम्ही आता पत्रवाळी घेत असाल तर पत्रवाळी पानाची असेल तर चालेल, पण ती जर कागदाची असेल आणि त्या कागदाच्या वर एक लेअर असेल पॉलिथिनचा, तो प्रथम काढून घ्यायचा आणि मग त्यावरती माती टाकून आपण कलश मांडायचा. म्हणजे पॉलिथिनचा का काढायचं, कारण की आतमधून त्याला हवा लागली पाहिजे ना. जर कागद असेल तर तुम्ही आजूबाजून त्याला हवा लागून पीक छान येणार ना. म्हणून शक्यतो असं ठिकाण बघा घटस्थापनेसाठी की ज्या ठिकाणी तुमच्या खिडकीतून ऊन वारा लागेल कलशाला. तर काही ठिकाणी गाईच्या शेणापासून बनलेली जी गौरी असेल ती तोडायची आणि त्यात थोडासा बारीक बारीक भुगा जो आहे तो सुद्धा काळ्या मातीवर तुम्ही टाकलात ना तरीसुद्धा त्या पिकाला शेणखत मिळेल आणि ते पीक खूप छान उगवेल आणि हिरवंगार असं पीक उगवेल. परत दुसरी गोष्ट म्हणजे शहरामधून हल्ली माती मिळत नाही, तर तुम्ही ती माती नर्सरीमधून आणू शकतात. पण ती माती जर खूप चिकणी असेल, बारीक असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडीशी वाटीभर वाळू मिक्स करू शकतात. कुठे जर बांधकाम चालू असेल तरी तुम्ही थोडीशी वाळू आणायची आहे, ती मिक्स करायची आहे. असं केल्यामुळे काय होतं की तुम्ही जर पाणी घालत असाल ना तुमच्या धान्याला, तर ते धान्यातलं पाणी जे आहे ते वाळू सोक करून घेईल, पाणी सोडणार नाही. म्हणून काळी माती आणि वाळू जर तुम्ही टाकलात ना तर पाणी झिरपणार नाही आणि पर्यायी आपल्या ज्या घटाला हे वासही येणार नाही आणि बुरशी देखील लागणार नाही आणि पीक हे छान हिरवंगार आणि दाटसर येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा पूजा करतो देवीची किंवा घटाची, तर घटाला प्रत्येक वेळेस पाणी घालू नका किंवा दूधही घालू नका. घालाल तर फुलाने थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, जास्त पाणी शिंपडू नका. पाणी जास्त शिंपडल्यामुळे काय होतं की पाणी जास्त होऊन जातं आणि आतल्या ते मुळं जे आहे ते सडायला लागतात आणि पीक उगवत नाही आणि सडल्यामुळे वासही येतो, दुर्गंधी पण होते. त्यामुळे ही काळजी घ्यावी. आणि असं म्हणतात की ज्या घरामध्ये जेवढं जास्त छान घट उगवतात, म्हणजे काही धान्य आपण पेरलेलं असेल ते खूप छान हिरवंगार आणि दाटसर उगवलं, लांबलचक उगवलं, असं म्हणतात की त्यांची प्रगती छान होते, समृद्ध आणि भरभराटीचं ते प्रतीक आहे. म्हणून घटाला कधीच खराब होऊ देऊ नका, त्याला वास आणि बुरशी अजिबात येऊ देऊ नका.
तर
फ्रेंड्स, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.